गर्भाचं रक्षण केल्यानंतर भगवंताचं जेमतेम कार्य सर्व संपलेलं आहे आणि भगवान परमात्मा निघायला लागले. कुंती मातेने भगवंताला आवाज दिला, भगवंता ये. भगवंत कुंती मातेकडे जातात. ए बुवा, आत्याला हिंदीमध्ये बुवा म्हणतात. काय म्हणतात? बुवा. तो शब्द आपण बुबा म्हणतो. काय म्हणतो? बुबा म्हणतो. ए बुवा, सांग ना तुझी काय इच्छा आहे. कुंतीने भगवंताचं वर्णन केलंय. कृष्णाय वासुदेवाय, हे श्री कृष्ण द्वारिका वासिन देव देव जगतपते. ए बुवा, अगं माझं वर्णन काय करते, मी तुझ्या भावाचा मुलगा आहे. देवा, हाच तो गुण तुझा मला खूप आवडतोय. तू देव आहे कोणाला कळू देत नाही. बरं ठीक आहे बुवा, मी देव आहे तुला मान्य आहे? हो. सांग मग, मी देव म्हणून तुला सांगतो, तुला काय हवं आहे. काय मागणी मागितलेली कुंती मातेने? विपदः संतु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरु भवतो दर्शने स्यात् पुनर्भव दर्शनम. देवा माझ्या जीवनामध्ये दुःख दे. भगवंताच्या डोळ्याला धारा लागल्या. ए ए बुवा, ए कुंती माते, अगं जन्माला आल्यापासून तर आतापर्यंत तुझ्या जीवनामध्ये दुःखच होतं ग. आता तुझे मुलं हस्तिनापूरचे राजे झालेले, आता तुझ्या जीवनामध्ये चांगले दिवस आले, तू म्हणते माझ्या जीवनामध्ये दुःख दे. विपदः संतु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरु भवतो दर्शने स्यात् पुनर्भव दर्शनम. माझ्या जीवनामध्ये दुःख दे. कुंती माता रडायला लागली आणि देवाला सांगते, देवा जोपर्यंत आमच्या जीवनामध्ये दुःख होतं देवा तोपर्यंत तू आमच्या सोबत होता. जोपर्यंत आमच्या जीवनामध्ये दुःख होतं तोपर्यंत तू आमच्या सोबत होता. आज आमच्या जीवनामध्ये सुख आलं आणि तो आम्हाला सोडून चालला. काय करायचं या सुखाला? सुख के माते सील पडे जो हरी हृदय से जाए, बलवारी वो दुख दीजो जो पल पल नाम जपाए. आणि देवा सुखही तुझंच आहे, दुःखही तुझं आहे. सुख भी तुम्हारा है, दुख भी तुम्हारा है, मागू किसे मैं भगवान, दोनों तुम्हारे है. ए देवा, सुख सुद्धा तू निर्माण केला आणि दुःख सुद्धा तू निर्माण केला. माझी इच्छा आहे तू माझ्या जीवनामध्ये दुःख दे.
सुख के माते सील पडे जो हरी उदय से जाय, बलवारी वो दुःख दिजो जो पल पल नाम जपाय. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, दुःख मागा देवाला. तुम्ही म्हणसाल महाराज वेडे झाले का तुम्ही? शंभर पोरग जरी देवबाप्पाकडे गेलं तर अगरबत्ती घेऊन जाताना देवबाप्पाला म्हणतो, देवबाप्पा मला सुखाचं ठेव. काहीच कळत नाही त्याला. त्याला सुख कुठं करावं, शी कुठं करावं याची अक्कल नाही, ते सुद्धा देवाला सुख मानतो. तुम्ही म्हणता देवाला दुःख मागा. का दुःख देवाला मागायचं? याचं कारण दुःखामध्ये मनुष्य देवाच्या जवळ असतो. दुःखामध्ये मनुष्य देवाच्या जवळ असतो. दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोई. जो सुख में सुमिरन करे तो दुःख काये को होय. एखाद्या माणसाला सांगितलंय बघा, त्या मंगरुळ फाट्यावर आश्रमाच्या पुढे गेलं ना, ते झाडवण लागतं ना, तिथं भूत आहे बरं. आणि नेमकं आमोशाच्या दिवशी सांगतो तो. आणि याचं नशीब एवढं खराब असतं की एकट्यालाच रात्री 12 वाजता जायचं असतं. शेळगावपर्यंत फ्रेश गाडी चालवत येते आणि शेळगावच्या पुढे निघलं की याचं नामस्मरण होतो, राम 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 राम. जसं जसं मंगरुळ फाटा जवळ येतो तसं राम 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 राम. मंगरुळ फाट्यापासून आश्रम सोडून इसरूळच्या हद्दीत गेलं, लगेच याची लँग्वेज चेंज होती. मेरे अंगनो में. हो बस तेवढंच घ्या, जास्त नका जाऊ पुढं. म्हणजे ताप आला की देवा तो माझा बाप, आणि ताप गेला की हा देवाचा बाप होतो. कुंती माता देवाला सांगते, देवा माझ्या जीवनामध्ये दुःख दे. कुंती मातेची इच्छा जगाचा मालक पूर्ण करतो. भगवंत निघायला लागले, पण जात असताना भगवंतानी भीष्माचार्यांना आश्वासन दिलं होतं की मी तुमच्या अंतकाळीला तुमच्या सोबत राहील. सर्वांना असं वाटायचं की भगवंत आमच्यासाठी थांबले, कोणी म्हणायचं माझ्यासाठी थांबले, पण भगवंत थांबले होते कोणासाठी? भीष्माचार्यासाठी. श्रीपंचरी माझे भीष्माचार्य पडलेले आणि भगवान परमात्मा पाची पांडवांना घेऊन जातात, द्रौपदी मातेला घेऊन जातात. धर्माचं ज्ञान सांगितलं जातं, राजधर्म, स्त्रीधर्म, दानधर्म, सर्व धर्माच्या चर्चा झाल्यानंतर भीष्माचार्य पाची पांडवांना सांगतात, तुम्ही थोडं थांबा, आता मला माझ्या भगवंताला काही बोलायचं. आणि भगवंताला भीष्माचार्य विनंती करतात, भगवंता माझी बुद्धिरूपी कन्या मी तुम्हाला समर्पित करत आहे. इतिमतिरूप कल्पिताव तृष्णा. माझी मती म्हणजे बुद्धी, बुद्धिरूपी जी कन्या आहे मी तुम्हाला काय करतोय, समर्पित करतोय. देवा सांगितल्याप्रमाणे तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली. काय इच्छा आहे भीष्माचार्य तुमची? काही नाही देवा. काय इच्छा राहणार आहे?
देहांत काले तुम सामने हो, बंसी बजाते दिल को लुभाते, यही गीत गाते मैं तन्नांत त्यागू, गोविंद दामोदर माधवेती. भीष्माचार्यांनी देवाला जी मागणी मागितली ती सर्वांनी मागा. काय गोड मागणी. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, तब प्राण तन से निकले. इतना
करना स्वामी, जब प्राण तन से निकले,
गोविंद नाम लेकर, तब प्राण तन से निकले. भीष्माचार्य देवाला विनंती करतात, भगवंता, श्री गंगा जी का तट हो, जमुना का बट हो, मेरा सावरा निकट हो, तब प्राण तन से निकले. हो उस वक्त जल्दी आना, नहीं शाम भूल जाना, राधे को साथ लाना, तब प्राण तन से इतना तो करना
स्वामी, जब प्राण तन से निकले,
गोविंद नाम लेकर, तब प्राण
तन से निकले.
जब कंठ प्राण आवे, कोई रोग ना सतावे, यम दर्शना दिखावे, तब प्राण तन से निकले. काही अपेक्षा नाही देवा. जब कंठ प्राण आवे, कोई रोग ना सतावे, यम दर्शना दिखावे, तब प्राण तन से निकले. देहांत काले तुम सामने हो, बंसी बजाते दिल को लुभाते, यही गीत गाते मैं तन्नांत त्यागो, गोविंद दामोदर माधवेती.
शूर जाणी जे रणी आणि साधू जाणी जे मरणी. ज्याच्या मुखातून शेवटच्या क्षणाला राम कृष्ण हरी म्हणून ज्याचा देह जातोय, अंतकाळी ज्याचे नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा, मृत्यू मंगलमय झाला. कोणाचा? माझा भीष्माचार्यांचा. भगवंत द्वारकेला निघून गेले. पांडवांचं सुंदर असं राज्य चालू आहे. परीक्षितीचा जन्म झालाय. नंतर पांडवाच्या राज्यामध्ये परीक्षितेला राजगादीवर बसवलं. पांडव स्वर्गरोहणाला निघून गेले. ही खूप सुंदर मोठी कथा आहे. राजा परीक्षिती राज्य करू लागला. राजा परीक्षितीच्या राज्यामध्ये कधी दुष्काळ पडला नाही, एवढा सुंदर राजा होता. राजा परीक्षितीच्या काळामध्ये कधी दुष्काळ पडला नाही. लोक घराला कुलप नव्हते लावत, एवढा विश्वास होता लोकांचा. एक दिवसाचं दृश्य आहे, राजा जंगलामध्ये जात असताना एक दृश्य पाहिलं. एक स्त्री, तीन पाय नसलेला एक बैल आणि काळा कुट्ट मनुष्य त्यांना मारतोय. ती स्त्री आहे ती गोमाता आहे. तीन पाय नसलेला जो बैल तो धर्म आहे आणि काळा कुट्ट पुरुष जो कोण आहे तो कली आहे. परीक्षितीने राजा परीक्षितीला पाची पांडवांनी सांगितलं, अन्याय होत असताना सहन करायचा नाही. त्या कलीला देण्यासाठी निघाल्यानंतर कली सांगू लागला, ओ महाराज कुठं जाऊ मी, अख्खं विश्व तुमचं, एक छत्री राज्य आहे तुमचं, मी कुठं जाऊ? कलीला राहण्यासाठी चार गोष्टी दिल्या महाराज. धृत, सुरापान, सुवर्ण आणि व्यभिचार. सुवर्ण म्हणजे सोन्यामध्ये सुद्धा कली असतो. मग तुम्ही म्हणसाल तुमच्या गळ्यात, कानात, <laughs> हातात जेवढं सोनं आहे त्यात कली. अनिष्ट मार्गाने जे कमवून आणलेलं धन आहे त्याच्यामध्ये कली वास्तव्य करतो. जुगार खेळणाऱ्या माणसाच्या घरी काय करतो? कली वास्तव्य करतो. सुरापान, दारू पिणाऱ्या माणसाच्या घरी कली वास्तव्य करतो. व्यभिचार करणाऱ्या माणसाच्या घरी कली वास्तव्य करतो. कली विचार करू लागला, कोणत्या का निमित्तानं होईना मला राजाच्या मुकुट काढला आणि तो घातला. त्याच्यामध्ये राजा परीक्षितीच्या मुकुटामध्ये कलीने प्रवेश केला. कधी ना शिकारीला जाणारा राजा राजा परीक्षिती शिकारीला निघाला. अनेक पशूंची हत्या केली. तहान लागली म्हणून एका आश्रमावर थांबलेला आहे. तो आश्रम आहे शमीक ऋषीचा. ध्यानस्थ बसलेले असताना, ओ महाराज मला पाणी द्या, तहान लागली. जो राजा साधूची सेवा करत होता, जो राजा साधूची पूजा करत होता, कलीने डोक्यामध्ये प्रवेश केल्यामुळं साधूला काम सांगत होता. शमीक ऋषी ध्यानस्थ असताना, समाधी अवस्थेमध्ये असताना मेलेला सर्प उचलला आणि त्यांच्या गळ्यामध्ये टाकला. सर्वांना चरित्र भाग ज्ञात आहे, वेळ संपत आलेली, आपली लक्ष देऊन ऐका.
राजा परीक्षिती निघून गेला. शमीक ऋषींचा जो मुलगा आहे त्याचं नाव आहे शृंगी. त्याने बघितलं, माझे वडील समाधी अवस्थेमध्ये असताना माझ्या वडिलाच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकला, कमंडलूतलं पाणी हातात घेतलं आणि शाप दिला, ज्याने कोणे माझ्या वडिलाच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकला त्याला तक्षक नावाचा सर्प दंश करून त्याचा मृत्यू होईल. ही बातमी ज्यावेळेस शमीक ऋषींना कळाली त्यावेळेस शमीक ऋषीने सांगितलं, हे वेड्या, साधूची सेवा करणार आहे राजा परीक्षिती, धर्माची सेवा करणार आहे, तू श्राप दिलाय, पिताश्री चुकीला माफी नाही. चुकी देवांच्या मुलांनी केली तर त्यांना माफी नाही मिळाली तर राजा परीक्षिती कोण घेऊन बसले? एका सेवकाला पाठवलं आणि सांगितलं, जा, तुला 7 दिवसात मरण्याचा श्राप दिलेला आहे. राजा परीक्षितीला कळलं की मी 7 दिवसात मरणार आहे. सर्व राज्याचा त्याग केला. गंगेच्या किनारी एका वटवृक्षाखाली राजा परीक्षिती बसलेला आहे आणि भेटेल त्याला विचारतोय, सांगा ना हो, ज्या व्यक्तीचं मरण जवळ आलं त्यांनी काय करावं? अनेक लोकांना विचारलं पण कोणी उत्तर देत नाहीये. अशा वेळेस त्या ब्रह्मसत्रामध्ये महर्षी वेदव्यासांचे पुत्र शुकाचार्यांचं आगमन झालं. सुंदर असं व्यास मंच तयार केलं, त्यांना त्याच्यावर बसवलं आणि राजा परीक्षिती खाली बसून महाराजांना विचारतो, महाराज सांगा ना, ज्या व्यक्तीचं मरण जवळ आलं त्यांनी काय करायचं? ज्या व्यक्तीचं मरण जवळ आलं त्यांनी काय करायचं याचं उत्तर आपण उद्याच्या कथेमध्ये पाहू. आजची कथा आपण येथे समाप्त करू. बरोबर टाइम झालाय, हरिपाठ आहे, प्रार्थना आहे, नंतर भोजनही असतं, म्हणून आजची कथा आपण येथे समर्पित करणार आहोत. उद्या बरोबर ठीक 2 वाजता, उशीर नका करत जाऊ तुम्ही, म्हणजे उशीर नका करत जाऊ. बरोबर जर टायमात आले तर टायमात कथा होत जाईल. 2ला म्हणजे 2ला कथा सुरू झाली म्हणजे 2.5 तास आपल्याला सापडतात. म्हणून आज सायंकाळी बरोबर 8:30 ते 10:30 या कालावधीमध्ये आमचे परममित्र प्रकाश महाराज साठे यांचा सुंदर असा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. याही कार्यक्रमाचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. 2 मिनिटं सर्वांनी गोड असं भगवंताचं चिंतन करायचं. काळी एक दे, काळी एक, काळी एक, खालचं दे, खालचं सर.
हा राधे राधे हो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे राधे
राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे
राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे राधे
राधे राधे बोलो राधे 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 हो राधे राधे
राधे राधे राधे राधे श्याम मिला दे राधे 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 श्याम मिला दे
राधे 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 श्याम मिला दे।
जय हो. टाळी वाजवा, टाळी वाजत नाहीये.
राधे राधे श्याम मिला दे.
बोला बोला राधे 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 श्याम मिला दे राधे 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 श्याम मिला दे
राधे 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 श्याम मिला दे राधे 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 श्याम मिला दे।
ओ राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे राधे
राधे राधे बोलो राधे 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 हो।
टाळी टाळी एक टाळी एक एक.
हरी बोल.
बँजोचा आवाज वाढवा.
हरी बोल.
हम भी बोले राधे राधे तुम भी बोलो राधे राधे।
हम भी बोले राधे राधे तुम भी बोलो राधे राधे।
हम भी बोले राधे राधे तुम भी बोलो राधे राधे।
राधे राधे तुम भी बोले राधे राधे।
गज के डमरू से आवाज आए राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे राधे
राधे राधे बोलो राधे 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 हो राधे राधे राधे
राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे राधे
राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे। हरी बोल.
टाळी टाळी जय हो.
हरी बोल. हरी बोल.